दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपले नाव?
शशिकांत अरुण पाटील पान.
बरं, आपला मोबाईल नंबर दादा?
8007776652.
बरं बरं. तुम्हाला हा सॉल कंपनीचा ऑक्झेलिस आणि उक्सालचा डेमो दिला होता.
हे पावडर मारलं पुढे आपलं असं झालं, जे पानं पक्के होते, कवडे पानं आहे, माल कैरी चांगले पोचवले यांच्यापुढे.
उक्सालमुळे माल चांगला पोचला गेला बुवा.
माल चांगला पोच, कैरी चांगली पक्की झाली.
बरं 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 म्हणजे एकदम माल पोचला गेला बुवा, कैरीचं रूपांतर चांगलं झालेलं आहे.
हो, बाकीच्या पावडरपेक्षा याचा चांगला रिझल्ट लागला आता.
हा का?
हो.
बघा शेतकरी मित्रांनो, दादा त्यांनी उक्साल आणि ऑक्झेलिस हा आपण डेमो दिला होता दादांना. दादांनी त्यांना हा डेमो घेतल्यानंतर तुम्ही प्रत्यक्ष माल बघू शकता.
माल बघून घ्या.
मालही चांगला पोचला, म्हणजे कैरीचं फुलपातीचं रूपांतर कैरीत झालेलं आहे आणि कैरीची साईजी तुमची चांगली वाढलेली आहे. हे जर्मन टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट आहे दादा, उक्साल म्हणून. या उक्सालचे इतके जबरदस्त रिझल्ट आहे, फळपिकामध्ये वापरलं जातं. दादा त्यांना आपण कापूस या पिकामध्ये दिलेलं आहे. याचे रिझल्ट दादा तुम्हाला काय वाटतं, रिझल्ट चांगले आहेत का एकदम?
रेट चांगला लागला, कैरी एकदम पोचवली आणि फुलपाते चांगले लागले.
फुलपातही चांगले लागले आहे.
हो,
बरं बरं. लोकांनी फवारणी करायला पाहिजे का दादा, शेतकऱ्यांनी?
करायला पाहिजे. आता मला तर रिझल्ट लागला, पण लोकांचं काही सांगता येत नाही आपल्याला.
बरं बरं. तुम्हाला रिझल्ट चांगला लागला आहे?
हो, फुल 100% रिझल्ट आहे.
शेतकऱ्यांनी फवारणी करायला पाहिजे का ही?
करायला पाहिजे ना.
बरं बरं बरं. तुम्ही समाधानी का दादा ही फवारणी घेऊन?
हो, एकदम. याला पहा ना, कैरी किती लागले, माल चांगला पोचवलं आहे.
बरं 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 बरं. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता कैरीची साईजी चांगली झालेली आहे आणि मालगडीनी फुलपाती तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये जसं एक बघू शकतात तुम्ही. धन्यवाद दादा.
धन्यवाद.